डाळिंब हे एक अतिशय पौष्टिक फळ आहे, जे अनेक गुणांनी परिपूर्ण आहे. हे फळ शरीरातील लोह आणि रक्ताच्या कमतरतेसाठी एक चांगला स्रोत मानला जातो. हेच कारण आहे की बहुतेक डॉक्टर आहारात याचा समावेश करण्याची शिफारस करतात. याशिवाय डाळिंबामध्ये फायबरचे प्रमाण अधिक असते, जे वजन नियंत्रणात ठेवते. डाळिंबाचे अनेक फायदे आहेत यात शंका नाही, परंतु काही लोक असे आहेत ज्यांनी हे फळ खाणे कटाक्षाने टाळायला हवे, अन्यथा त्यांच्या आरोग्यावर याचा मोठा परिणाम होऊ शकतो. या लोकांनी डाळिंबापासून दूरच राहावे. डाळिंब खाण्यापूर्वी जाणून घ्या या महत्त्वाच्या गोष्टी. डाळिंब कोणी खाऊ नये. ज्यांना बद्धकोष्ठता किंवा जठरासंबंधी समस्या असलेल्या लोकांसाठी डाळिंबाचे सेवन हानिकारक ठरू शकते, कारण डाळिंब खाल्ल्याने या लोकांची पचनसंस्था बिघडू शकते. जे लोक कोणत्याही प्रकारच्या ॲलर्जीने त्रस्त आहेत त्यांनी डाळिंब खाऊ नये. ज्यांना त्वचेची ॲलर्जी आहे, यामुळे ॲलर्जीची समस्या वाढू शकते, कारण डाळिंब खाल्ल्याने शरीरात रक्त वाढते, ज्यामुळे शरीरावर लाल पुरळ येऊ शकतात. जर तुम्ही रक्त पातळ करण्याची औषधे घेत असाल तर डाळिंब खाण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण डाळिंब या औषधांशी संवाद साधू शकतो आणि त्याचा तुमच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. सर्दी खोकल्याचा त्रास होत असल्यास डाळिंब खाणे टाळावे, कारण डाळिंबाचा थंड प्रभाव सर्दी खोकल्याची लक्षणे वाढवू शकतो. तुम्हाला कमी रक्तदाबाची समस्या असेल तर डाळिंबापासून दूर राहणे केव्हाही चांगले. डाळिंब थंड प्रभावाचे असते, त्यामुळे ते शरीरातील रक्त परिसंचरण मंद करू शकते, ज्यामुळे बीपी अचानक खाली येऊ शकतो. जर तुम्ही एखाद्या मानसिक समस्येने ग्रस्त असाल आणि त्यासाठी औषधही घेत असाल तर डाळिंब अजिबात खाऊ नये. यामुळे रासायनिक प्रतिक्रिया होऊ शकते, ज्यामुळे मेंदूच्या नसांवर वाईट परिणाम होऊ शकतो. जर तुम्हाला व्हायरल किंवा खोकल्याचा त्रास होत असेल तर डाळिंब खाऊ नये. डाळिंब खाल्ल्याने संसर्ग वाढू शकतो. डाळिंब खाण्याची योग्य वेळ. सकाळी नाश्त्यामध्ये किंवा नाश्त्यापूर्वी डाळिंब खाणे फायदेशीर ठरू शकते. त्यात असलेली नैसर्गिक शर्करा आणि जीवनसत्वे तुम्हाला दिवसभर ऊर्जा देतात.